आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. आता ऐका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राजकारणात अनेकदा मतभेद होतात, बरेचदा उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराजी निर्माण होते, परंतु मतभेद आणि नाराजीचं पर्यावसन गटबाजीत होऊ देऊ नका. पक्षांतर्गत गटबाजी अजिबात खपवून घेतली जाणार नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी म्हटलंय. नागपुरातील भाजपा पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्ता बैठकीत काल ते बोलत होते. नागपुरातील सुरेश भट सभागृहात आयोजित विदर्भातील बासष्ट विधानसभांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्ता बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पक्षाचे राज्य प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती होती. राज्यात वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी ई टेक्स्टाईल प्रणाली विकसित करण्यात येत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल मुंबईत या प्रणालीचं उद्घाटन करण्यात आलं. सहज आणि सुलभ व्यवसायाच्या माध्यमातून वस्त्रोद्योग विभागातल्या सर्व योजनांची माहिती एकत्रित उपलब्ध व्हावी आणि यामध्ये अधिक सुलभता यावी यासाठी I C I C I बँकेमार्फत ई टेक्स्टाईल प्रणाली विकसित करण्यात आली आहे. राज्याच्या नवीन एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाच्या माध्यमातून लघु वस्त्रोद्योगाला चालना देऊन अधिक रोजगार निर्मिती करावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. राज्यातल्या बांधकामाधीन एकवीस सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या नियामक मंडळाच्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली. बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी सीआयडी अंतर अर्थात गुन्हे अन्वेषण विभागानं सुरू केली आहे. या प्रकरणी सीआयडीच्या पथकानं मुंब्रा आणि ठाणे पोलीस स्थानकाला भेट दिली. या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद मुंब्रा पोलिसांनी केली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस ए बी बर्धन यांचा जन्मशताब्दी समारंभ आज दुपारी एक वाजता परवाना भवन रेल्वे स्टेशन रोड इथल्या ए बी बर्धन ऑडिटोरियम इथं आयोजित करण्यात आलाय. समारंभाचे अध्यक्ष भाकपाचे विद्यमान राष्ट्रीय सरचिटणीस डी राजा आहे, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ विचारवंत प्रभात पटनायक आणि ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अमरजीत कौर हे असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी, राज्यसभेचे माजी उपसभापती आणि आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे विचारवंत दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जन्मशताब्दी महोत्सवाचा उद्घाटन समारंभ आज संध्याकाळी साडेचार वाजता नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथे होणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर सुखदेव थोरात हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असून माजी न्यायमूर्ती बी जी पाटील या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरच्या वतीनं येत्या अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायाधीश डी पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या लोक अदालतीमध्ये नागपूर जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.